मग आता इथं आले तर आले डोका टेकवायला ह्या देवलात. आता ते दुबईला गेले कुठे जाशील डोका टेकवायला? तर बोलले त्याचं काय आता याच नाही राहिलं का नाही, त्याचा काही यावाजना करायची गरजच नाही राहिली आपल्याला. तिथं पण स्वामीनारायणाचं देऊळ केले. मग आपली लोक तिथली इथली गेले तिथे राहिले ते का देवधर्म सोडलं का बरं सांग? कोणत्या पण जाती धर्माचे गेले त्यांचं सगळ्यांचं देवधर्म आहेत का नाही? मग तिथं एक चांगली मस्जिद पण केले ना, चांगलं देऊळ पण केले स्वामीनारायणाचं. मग आपल्याला काय राहिले का बरं? चराचरा तिथे त्याच्या तिथे, मग तो पण चराचरा तिथे गेले का नाही लक्ष ठेवायला सगळ्यांशी. मग त्याला ध्यान आहे म्हणून इथली लोक कुठं जातात तरी पण चांगलीच राहतात.
भये मी तर ऐकून यारवले. मग गोविंद पाटलाची मारी पहिले मी अशी बिंबावलेली ना, त्या याच्यात गेले कल्याणला नुसते गेले तरी बिंबावते मी. आता दुबईला बोलतात त्या बुर्ज खलिफा बोलतात जगातली सगळ्यात मोठी मारी आहे काय उपाय ह्या पा कसा. मी ना बारीकपणापासून कोणत्या वही व फुल ठेवला नाही मी एक. आता पिंट्याने मला फोनमध्ये दाखवला, बोलतो तिथं मिरॅकल गार्डन आहे, बोलतो दुनियेतली असतील नसतील सगळी फुलं तिथं आहेत. भये बोले येण्या बापाला तर मस्तच झाला नाही का या. मग आता तिथं सगळे येण्याची सगळी फुलं पाहुणी नांदी एवढंच नाही त्याही आपल्याला दाखवायला नेलंय मोठा माशांचा अक्वेरियम का काय असतंय त्या मला बोलताही नाही, पण त्यात लई मोठलं मासं असतात, पण त्या कुठे आहे जमिनीच्या मध्ये थालशे वेग. मला तर खरंच अचानक वाटतं हे असं पण असतंय. आता तिथं गेल्याशिवाय का बरं कलल. मग नदीच्या वालू तर तुम्ही मस्त चालत आहे, पण ती दुबईला पण ह्या केलं त्याने वालवंट आहे ना, त्या वालवंटाहून पाहायला झालं भेटेल. त्या वालवंटात पण गाड्या चालू त्यात लोक आहे का उपाय नाही. ही काही नसते आपण दुबईला चालव ना, दुबईच्या तिथं घरी लगेच लोटांगणा घालीत नाही यायचा. ते आपल्याला ह्याच सहलीमध्ये ह्याच खर्चामध्ये तिथं अबुधाबीला पण न्यायचे, मग तिथं पण बराच काहीतरी आहे, त्या पाहायला मोठा माल आहे. मग मी गोविंद पाटलाची मारी पाहून अशी ती बिंबावले ना, मला ते पण पाहायला जायचे का कशा बनवल्यात या. म्हणजे बोलतात ना आपण नुसते टिपलून आले तर या राहतो, मग त्या लोक एवढं वालवंटात कसं केलं असेल नाही या. नाही एवढंच नाही काही, अख्ख्या शहराची टूर पण करायला भेटायचे त्याच्यामध्ये. सगळं शहर दाखवतील, सगळ्या उंच बिल्डिंग आहेत ना त्या सगळं पाहायला भेटेल तुम्हाला ना. दुसरं म्हणजे त्याही जी फोटो सारखी फ्रेम सारखा मोठा काहीतरी केलं ह्या असा, त्या तुम्हाला तिथं पाहायला भेटेल बरं का. मग त्या पाहायचे शहराची टूर करायचे आपल्याला. अजून एक ना असा चांगल्याच आकाराचा बनवले बरं का, म्हणजे ते आपल्याला पाहूनच असं आश्चर्य वाटते. तर त्याला बोलतात ते फ्युचर म्युझियम. आता म्युझियममध्ये काय काय ठेवलं असेल ते आपल्याला गेल्याशिवाय तर काही कळायचं नाही. ट्रिपला ह्या माझ्या सहलीला माझ्या जोरला जी आहे जी कोणी येणार आहेत ना, पहिले आधी 10 जण असतील ना त्यांना याच्यामध्ये काय भेटेल माहिती का, ती गाडी असते ना लिंबोची राईड, तिच्या सगळ्यांना फ्री यायला भेटेल. म्हणजे 10, मग त्याच्यासाठी तुम्ही म्हणलं ना लवकर येऊन ते आधी बुक करा तुम्ही सहल ना. तुम्ही ना राहायचं ना खायचं काही टेन्शन घेऊ नका भाऊ, चांगल्याच जागा ते राहायला ठेवल्यात, खायला पण आपल्याला पैसे आपल्या भारतीय पद्धतीचं ज्या काय असेल ना त्या सगळं करायचे ती, पण तुम्ही जरा टेन्शन नका घेऊ बरं का. राहायला पण त्यांच्या हाटीला पा बरं कशी आहेत पाहिजे. ह्या सगळं तुम्हाला मी सांगला ना आता ह्या किती दिवसाचा आहे, निब्बन 4 दिवस ना 5 रातींचा, मग तेवढ्यात आपल्याला कार होतात का नाही, नाही तर बाकी काय जलम बरोबर आहे आपली शानाची टोपली वायते होत ना.
आता बेनी झाली, आवणी झाली, सराय झाला, सगळी कामं आपण केली. आखा जलम आपण नोकऱ्या केल्या, ज्या शेत शेतीचं काम केलं त्यांना जलम त्याच केले ना. मग आता आपल्या पोरा लेकरांच्या जोरीला नाही तर आपण दोघा नवरा बायको अशी कोणी ना कोणी निघून जाऊ शकतात का नाही? मग रामदास पण काय सांगत का सदाशिव अरण्य तारुण्यकाली, तारुण्यकाली तर आपल्याला काहीच करायला भेटलं नाही. मग आता निदान दोन पैसे आहेत ते आपल्यावर आपण खर्च करून आपल्या लोक आपल्याला चांगल्या जागी न्यायला घेतले, आपल्याला परवराला अशी न्यायला घेतली तर आपण तिथे जाऊ बरं का. मला त्याला विश्वास बसले, त्याही मला मलेशियाच्या नेऊन आणले ना, तिथून बोलले ववालून टाकले माया मला मी त्यांना बोलले मला न्या तिथे जोमालून एकदा आण, तर जोमालूनच आणली नाही का, तर जोमालून आणली म्हणून दुबईला झाले. या बरं का जोरीला माया, तुम्ही सगळी आली तर मला पण लय बरं वाटेल.